मला खात्री आहे, थंबनेलवर आजच्या गीताचा उल्लेख नसता तरी केवळ पोस्टरवरून तुम्ही नक्की ओळखलं असतं आजचं गीत कोणतं आहे. कारण विड्याचं पान चघळण्याचा शौक तुम्हाला असो किंवा नसो, या गाण्याचे शौकीन तुम्ही नक्कीच असणार.
ओ खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला।
पण कल्पना करा, हे गाणं किशोरदांनी नसतं गायलं, ते amitabh bachchan यांच्याऐवजी अन्य कुणा कलावंतावर चित्रित झालं असतं तर? <laughs> कल्पनाही करवत नाही ना? पण खरंच असं घडणार होतं. किंबहुना हे गाणं लिहिलेलंच होतं देव आनंद यांच्या बनारसी बाबू चित्रपटाकरता. असं जर आहे तर मग ते Don मध्ये कसं आलं? किशोरदांनी नाही नाही म्हणत गायलं कसं? आणि हे गाणं बनारसी पानाप्रमाणे तुम्हा आम्हा रसिकांच्या मनात विरघळून अविस्मरणीय कसं बनलं, याची रंजक कथा जाणून घ्यायची तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. हो, आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तुमच्याप्रमाणेच पानाचे आणि गाण्याचे शौकीन असणाऱ्या मित्रमंडळींबरोबर शेअरही करा. चॅनलवर नवे असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर आठवणीनं क्लिक करा. मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आपण आहात मैत्र यूट्यूब चॅनलवर आणि आपल्यासोबत मी आहे आपली सखी सुनीता. 1978 हे वर्ष amitabh bachchan यांना सुपरस्टार ठरवणारं वर्ष ठरलं, कारण त्यांचे 5 मोठे चित्रपट त्या वर्षी प्रदर्शित झाले. त्याच्या 5 वर्षांआधी म्हणजे 1973 साली त्यांचा जंजीर हा चित्रपट झळकलेला होता. पाठोपाठ 7 फ्लॉप चित्रपट दिल्यामुळं अपयशी कलावंत असा जो त्यांच्या माथ्यावर शिक्का बसला होता तो पुसला गेला होता. इतकंच नव्हे तर अँग्री यंग मॅनची त्यांची नवी प्रतिमाही निर्माण झाली होती.
जब तक बैठने को न कहा जाए शराफत से खड़े रहो। ये पुलिस स्टेशन है, तुम्हारे बाप का घर नहीं।
या पार्श्वभूमीवर 10 फेब्रुवारी 1978 या दिवशी प्रदर्शित झाला अमिताभ आणि रेखा यांचा गंगा की सौगंध.
रूप जब ऐसा मिला, हाय हाय हाय।
21 एप्रिलला राखी, रणधीर कपूर आणि नीतू सिंग यांच्याबरोबरचा कसमे वादे.
कसमें वादे निभाएंगे,
5 मे रोजी संजीव कुमार, शशी कपूर, राखी, हेमा मालिनी यांच्यासोबतचा मल्टी स्टारर त्रिशूल.
हाँ, ये आपकी समझ से बाहर है, इसलिए कि ये बिजनेस नहीं है। हर वो बात जो बिजनेस ना हो आप नहीं समझ पाते मिस्टर के गुप्ता. शायद इसीलिए आप नहीं समझ सके उस औरत का दिल, उस औरत का प्यार, उस औरत की मोहब्बत, क्योंकि वो सब बिजनेस नहीं था.
आणि त्यानंतर अवघ्या 7 दिवसांनी म्हणजेच पुढच्या शुक्रवारी पडद्यावर झळकला Don.
Don का इंतजार तो 11 मुल्कों की पुलिस कर रही है, लेकिन सोनिया एक बात समझ लो, Don को पकड़ना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है.
Don चित्रपटातला हा डायलॉग असेल किंवा खई के पान बनारसवाला हे गाणं असेल, तब्बल 45 वर्षानंतरही आपल्या ओठांवर आहे, आपल्या स्मरणात आहे.
एक मीठी कटारी हमरे दिल में उतर गई हाय.
पण तुम्हाला माहिती आहे, आज कल्ट फिल्म समजल्या जाणाऱ्या Don चित्रपटाच्या नावाचंच मुळात त्या काळी हसं झालं होतं. आता Don हा शब्द उच्चारताच आपल्या डोळ्यांसमोर माफिया डॉनची प्रतिमा उभी राहते. पण 70च्या दशकात एका अंडरगार्मेंट ब्रँडचं ते नाव होतं. अर्थात त्याचं स्पेलिंग DAWN असं जरी असलं तरी उच्चारणातल्या साम्यामुळं वितरक देखील चित्रपट खरेदी करायला तयार नव्हते. शेवटी तो कसा बसा प्रदर्शित झाला आणि फ्लॉप म्हणून घोषित करण्यात आला. कारण पहिले काही दिवस रसिक चित्रपटांकडे फिरकलेच नाहीत. काही दिवसानंतर मात्र अचानक डॉनची तिकीटं काढण्याकरता प्रेक्षकांच्या रांगा लागल्या आणि त्याचं कारण ठरलं हे गाणं.
ओ छोरा गंगा किनारे वाला.
होय, हे गाणं ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी लोक पुन्हा पुन्हा थिएटरमध्ये जाऊ लागले आणि पाहता पाहता चित्रपट सुपर डुपर हिट झाला.
ओ खई के पान बनारस वाला, खुली जाए बंद अकल का ताला.
कोसळणाऱ्या डॉनला ज्या गाण्याच्या जादूनं सावरलं त्या गाण्याचा प्रवास मात्र अनेक अडथळ्यांशी ठेचकाळत झालेला होता. झालं होतं असं, गीतकार anjaan यांनी हे गीत लिहिलं होतं देव आनंद यांच्या 73 सालच्या बनारसी बाबू या चित्रपटाकरता.
हमारा नाम बनारसी बाबू.
त्या चित्रपटाचे निर्माता दिग्दर्शक होते शंकर मुखर्जी. त्यांनी गीतकार anjaan यांना बनारसचं वैशिष्ट्य सांगणारं गीत लिहायला सांगितलं. anjaan मूळचे बनारसचेच. बनारसी बाबूंप्रमाणे तेही पानाचे शौकीन. अस्सल बनारसी पानाची खुमारी असलेलं गीत त्यांनी चुटकीसरशी लिहिलं.
संगीतकार कल्याणजी आनंदजी यांनी दिलेल्या चालीमुळं या गीताचं रांगडेपणही अधिक उठावदार झालेलं. पण का कोण जाणे, देवानंद यांना ते काही पसंत पडलं नाही. कदाचित त्यांची चॉकलेट बॉयची जी इमेज होती त्याच्याशी ते विसंगत होतं म्हणून असेल, पण हे गीत निमूटपणे anjaan यांच्या वहीत पडून राहिलं. आता गंमत पहा, amitabh bachchan यांना स्टार बनवणारा अँग्री यंगमॅनची प्रतिमा बहाल करणारा जंजीर देखील देवानंद यांनी नाकारला म्हणून अमिताभकडं आलेला होता. आणि देव आनंद यांनीच नाकारलेलं खई के पान बनारसवालाही अमिताभ यांच्यावरच चित्रित झालेलं होतं. आणि या दोन्ही गोष्टींनी अमिताभ यांना सुपरस्टार बनवलं. तर असं हे गाणं. पण हे गाणं डॉनमध्येही सुरुवातीला नव्हतंच. या चित्रपटाचे दिग्दर्शक चंद्रा बारोट. आता या चंद्रा बारोट यांची आणखी एक ओळख सांगायची तर पारसमणी चित्रपटातलं हसता हुआ नुरानी चेहरा गाणं तुम्ही ऐकलं असेल, त्याच्यामध्ये लता दीदींबरोबर दुसरा आवाज आहे तो कमल बारोट यांचा. या गायिका कमल बारोट यांचे हे धाकटे बंधू चंद्रा बारोट. त्यांनी सुरुवातीला मनोज कुमार यांच्या काही चित्रपटांकरता सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलेलं होतं आणि त्यांचे शागिर्द मनोज कुमार यांचे शागिर्द असल्यामुळं चंद्रा बारोट यांनी ठरवलं की आपला हा पहिला वहिला जो चित्रपट आहे Don, तो प्रदर्शनाआधी मनोज कुमार यांना दाखवायचा. तसा त्यांनी तो दाखवला. मनोज कुमार यांना चित्रपट आवडला, पण त्यांचं म्हणणं असं पडलं की सलीम जावेद यांनी लिहिलेली ही कथा एवढी थरारक, मनाची पकड घेणारी आहे की त्यात थोडासा रिलीफ हवा आहे, प्रेक्षकांना सैलावण्याकरता थोडासा विरंगुळा हवा. आत्ताच्या सिनेमात जसे आयटम सॉंग्ज येतात ना, तसं एखादं हलकं फुलकं गीत चित्रपटात घालण्याची सूचना मनोज कुमार यांनी केली. anjaan यांना लगेच खई के पानची आठवण झाली. सुदैवानं बनारसी बाबूचे संगीत दिग्दर्शक कल्याणजी आनंदजी हेच डॉनचं संगीत दिग्दर्शनही करत होते. गीत चाली सकट तयार होतं. दिग्दर्शक चंद्रा बारोट यांना गीत ऐकवलं गेलं, त्यांना ते आवडलंही. मग गायक kishore कुमार यांना रेकॉर्डिंग करता बोलावण्यात आलं, कारण या चित्रपटातली अमिताभ यांच्यावरची दुसरी गाणी kishore कुमार यांनीच गायलेली होती. रंगबिरंगी रेशमी लुंगी परिधान केलेले, दोन पायात दोन वेगवेगळ्या रंगाच्या चपला घातलेले किशोरदा स्टुडिओत अवतीर्ण झाले आणि मग त्यांना गीत वाचून दाखवायला सुरुवात झाली. रंग का भंग जमा हो चकाचक हे शब्द ऐकताच ते रागावले आणि पुढचं खई के पान बनारसवाला ऐकल्यानंतर तर भडकलेच. म्हणाले, खैके चकाचक हे कसले शब्द, खैकेच्या ठिकाणी खाके असायला पाहिजे, असलं गाणं मी म्हणणार नाही म्हणून हटून बसले.
तेव्हा मग बनारसमध्ये जन्मलेले वाढलेले गीतकार anjaan यांनी किशोरदांना समजावलं, या शब्दांचा अर्थ समजून घ्यायचा तर चला माझ्याबरोबर बनारसच्या गल्ल्यांमध्ये, तिथं तुम्हाला कळेल खाके नव्हे तर खैके म्हणणंच कसं योग्य आहे, चकाचकचा अर्थ नेमका काय आहे. शेवटी कसेबसे किशोरदा तयार झाले, पण एका अटीवर. ती अट म्हणजे गाणं एकदाच गाणार, रेकॉर्डिंग व्यवस्थित करण्याची जबाबदारी तुमची, मी दुसरा टेक काही केल्या देणार नाही. मग त्यांच्या मागणीनुसार पान मागवण्यात आलं.
पहले पान फिर गान। का कहा तो भैया?
विड्याचं पान चघळत त्यांनी गाणं गायलं आणि वन टेकमध्ये हे अद्वितीय गीत साकारलं. त्यांनी गाण्याकरता नाकारलेल्या या गाण्यानंच त्यांना 1979 सालचा बेस्ट सिंगर फिल्मफेअर अवॉर्ड मिळवून दिला. गीतकार anjaan यांचंही नाव बेस्ट लिरिसिस्टच्या कॅटेगरीत नॉमिनेट झालेलं होतं, तर संगीतकार कल्याणजी आनंदजी यांचं नाव बेस्ट म्युझिशियन म्हणून नॉमिनेट झालेलं. गाण्याच्या पिक्चरायझेशनच्या वेळची ही गंमत आहे. पान खाल्ल्यानंतर रंगणारे जे ओठ असतात ते दाखवण्याकरता मेकअप न करता amitabh bachchan यांनी प्रत्यक्ष विड्याचं पान चघळण्याचा पर्याय निवडला, पण तो त्यांच्या चांगलाच अंगलट आला. कारण गाण्याचं ऑडिओ रेकॉर्डिंग जरी वन टेकमध्ये झालं तरी पिक्चरायझेशन काही वन टेकमध्ये होत नाही. त्याकरता बरेच रिटेक्स लागतात, बरेच दिवस लागतात आणि प्रत्येक वेळी पान खाल्ल्यामुळं त्यातल्या चुन्यामुळं अमिताभ यांचं तोंड आतून भाजून निघालेलं होतं. डॉनमधला डबल रोल साकारताना अमिताभ यांनी जी साकारलेली अप्रतिम अदाकारी आहे, आपल्या कामाप्रती त्यांनी दाखवलेली ही जी निष्ठा आहे ती फळाला आली आणि त्यांना या चित्रपटातल्या भूमिकेकरता बेस्ट ॲक्टर फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला.
फिर तो ऐसा करे धमाल, सीधी कर दे सबकी चाल।
डॉनच्या आगेमागे अमिताभ यांनी शोले, दीवार, चुपके चुपके, त्रिशूल असे अनेक सुपरहिट चित्रपट दिले.
लगता है वो दीवार जो हम दोनों के बीच है वो इस पुल से कहीं ऊंची है।
पण जंजीरनंतरचा Don हाच बहुधा पहिला सुपरहिट चित्रपट होता ज्यात केवळ amitabh bachchan हाच एकमेव नायक होता. मी जे बाकीचे चित्रपट तुम्हाला सांगितले ते मल्टी स्टारर होते, त्यामुळं कुणा एका नायकाच्या नावावर त्याचं यश जमा होत नव्हतं. पण एकट्याच्या बळावर अमिताभ हा कलावंत सिनेमा चालवू शकतो असा विश्वास निर्माता दिग्दर्शकांना वाटायला लागला तो डॉनपासून.
आप जो हर बात पर मुझसे पूछ लेते हैं कि समझ गए, तो क्या आपने हमको बिल्कुल शिकारपुर का समझ रखा? अरे भाई समझेंगे कैसे नहीं? हाँ?
जसं जंजीरमुळं अँग्री यंग मॅनचं बिरूद त्यांना मिळालं, तसं डॉनपासून वन मॅन इंडस्ट्रीचं.
सुबह से गा गा के गले का फटा बांस हो गया और मिलता क्या है? 11 रुपया और 75 नवा पैसा।
अब भला बताओ इसमें कोई क्या नहाए क्या निचोड़े।
खरं तर मित्रमैत्रिणींनो, डॉनचे असे आणखी खूप किस्से तुम्हाला सांगायचे आहेत, पण या चित्रपटातल्या ये मेरा दिल या आशा भोसले यांना बेस्ट सिंगर फिल्मफेअर अवॉर्ड मिळवून देणाऱ्या गाण्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ बनवेन तेव्हा सांगेन.
मुश्किल है प्यारे तेरा बच के जाना.
आजच्या खई के पान बनारसवाला गाण्याची लिंक इथे खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे, पण तो पाहण्याआधी हा व्हिडिओ आवडला याची पावती द्यायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवे असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नवनव्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स करता बेल आयकनवर आठवणीनं क्लिक करा. इतर प्लेलिस्टमधले व्हिडिओज देखील आवडी सवडीनुसार पाहत राहा. तेव्हा भेटत राहूया. नमस्कार.